नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. गुरुकुल अकॅडमीचे संस्थापक संदीप चंद्रकांत टिळेकर यांची आचार्य अत्रे प्रतिष्ठानच्या सहसचिवपदी निवड. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर या संस्थेच्या सहसचिवपदी गुरुकुल करिअर अकॅडमीचे संस्थापक प्राचार्य संदीप चंद्रकांत टिळेकर यांची निवड करण्यात आली. प्रतिष्ठानच्या वार्षिक सभेमध्ये अध्यक्ष विजय कोलते यांनी टिळेकर यांच्या नावाची घोषणा केली. यावेळी दुसरे सहसचिव बंडूकाका जगताप यांनी त्यांच्या निवडीला अनुमोदन दिले. आचार्य अत्रे प्रतिष्ठान गेले अनेक वर्षे शैक्षणिक, साहित्य, कला, क्रीडा अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करीत आहे. तर टिळेकर यांनी आत्तापर्यंत आपल्या गुरुकुल अकॅडमीच्या बरोबर श्री हनुमान भजनी मंडळ सेवाभावी संस्था, रोटरी क्लब, साहित्य परिषद, महात्मा फुले सार्वजनिक ग्रंथालय, आचार्य अत्रे वाचनालय, स्वर्गीय चंद्रकांत टिळेकर शैक्षणिक व सामाजिक प्रतिष्ठान, पुरंदर तालुका ग्रंथालय संघ अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करीत आहेत. निवडीनंतर प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोलते, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी नंदकुमार सागर, कुंडलिक मेमाने, ॲडव्होकेट दिलीप निरगुडे, रमेश जगताप, शशिकला कोलते, गौरव कोलते, रश्मी कोलते, प्रकाश खाडे, बाळासाहेब मुळीक, केशव काकडे, राजेंद्र जगताप, अनंता जाधव तसेच अरविंद म्हेत्रे, बाळासाहेब बनकर, वामन भोंगळे, संजय चौखंडे, रामभाऊ इनामके, बाजीराव इनामके, पंकजदादा धिवार, राहुल गिरमे, संजय मामा टिळेकर, सचिन वारगडे, मिलिंद जाधव, जितेंद्र उर्फ सोनू काका जगताप, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष अमोल जगताप, शशिकांत शेवते, गोपाळराव दिवसे, अशोक लांडगे, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राज्याचे उपाध्यक्ष दत्ता भोंगळे, पुरंदर जिल्हा पत्रकार संघाचे सदस्य AT Mane, Lokesh Jagtap आदी उपस्थित होते. धन्यवाद.
गुरुकुल अकॅडमी सासवड पुरंदर याचे संस्थापक आमचे सहकारी मित्र श्री संदीपजी टिळेकर यांची आज आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या सहसचिवपदी निवड झाली. या निवडीबद्दल मी समस्त सासवडकर वासियांच्या वतीने त्यांना त्यांच्या पुढील कार्यास हार्दिक अशा शुभेच्छा देतो व त्यांचे अभिनंदन करतो.